वाढवल्याने जर तुम्ही कोणाला साधू ठरवणार असाल तर अस्वला इतके केस आहे का कोणाचे मोठे जगामध्ये? पडलो का आपण त्याच्या कधी पाया साधू म्हणून? नाही. जर भगव्या रंगाला तुम्ही साधू म्हणणार असाल तर मला वाटतं जे कुत्री पिलांना जन्म देते एकाच वेळी दहा बारा, त्याच्यामध्ये मला वाटतं तीन चार तर शंभर टक्के भगव्या रंगाचे असतात. पडलो का आपण कधी पाया साधू म्हणून त्यांच्या? नाही. केसाने कोणी साधू होत नाही, भगव्या रंगाने कोणी साधू होत नाही. आणि गंध लावल्याने याने म्हण वरल्या रंग, वरल्या रंगाला आपण बोलतो.
काय बोल.
म्हणून बाह्य लक्षणाने अलीकडच्या काळामध्ये काय व्हायला लागलं आप्पा, सगळी बाह्य लक्षणाने लोक बोलतात, सगळी बाह्य लक्षण त्यांच्यावरच. अंतरंगाचं काय आहे काही दिसतच नाही.
हे सगळं बाहेरच.
एक आप्पा तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, माझा एक विद्यार्थी आहे, मध्ये तो पी एस आय झाला, त्याची पंढरपूरला ड्युटी होती काही दिवस. त्याने मला एकदा फोन केला, काय महाराज तुम्ही फार गप्पा सांगता कीर्तनामध्ये, आमचे महाराज लोक, आमचे साधू असे, आमचे संत असे. त्याची पंढरपूरला ड्युटी होती. तो म्हटला सांगू का म्हटले तुमचे महाराज लोक असे. म्हटलं काय झालं? म्हणे पंढरपूरला जेवढे पाकिट मार आणि जेवढे चोर पकडले सगळे माळी घातलेले आणि गंध लावलेलेच. आता काय उत्तर देऊ मी त्याला? बरं असे प्रश्न आम्हालाच विचारतात बरं का लोक, सगळं अडचणीचं. बरं कसं आहे, त्याच्यामुळं मी ठरवलंय नंदू महाराज की वेळेवर जायचं आणि वेळेवर कीर्तनाला उभं राहायचं. किती उत्तर द्यायची आपण, अवघड आहे ना. बरं ते कोणी काही केलं की आपल्यालाच उत्तर द्यावं लागतं. ते म्हणे महाराज मग हे कसं? मी म्हटलं हे बघ, तुझं बोलणं आहे ते काही खोटं नाही, पण माझा एक प्रश्न आहे आज तुम्हाला कीर्तनामध्ये, बघा तुम्हाला किती पटतंय का. त्याने जेवढे चोर पकडले सगळे माळी घातलेले आणि गंध लावलेले आहे, मान्य आहे मला. वारकरी एक घालतो त्याने दहा माळी घातलेले, हेही मान्य आहे. पण खरं सांगू का, माझे आजोबा जगन्नाथ महाराज पवार असं म्हणायचे की एखादा सच्चा वारकरी, खरा वारकरी आयुष्यभर जेवढा गंध लावतो ना तेवढा हा चोर एका दिवसात लावून मोकळा होतो. मग तो वारकरी होईल का? मग तो संत होईल का? नाही ना महाराज. दयावंत जे अंतरी, ज्याच्या अंतरंगामध्ये जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव. अशी संत जगामध्ये भेटणं फार अवघड आहे. म्हणून भाग्याचा उदय देह जोडे संत, आणि अशी संत भेटणं या जगामध्ये दुर्लभ आहे. तुमचं काही पुण्य असेल तर संत भेटतात. दुसरी गोष्ट दुर्लभ सांगितली, मुमुक्ष अवस्था. मुमुक्ष अवस्था म्हणजे काय? मोमोक्ष, ज्याला अपेक्षा आहे मोक्ष मिळावा, मोक्षाकरता धडमड आहे, तळमळ आहे. कायमी उद्धार पावेन काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. अहो महाराज, इतकी अंतकरणामध्ये तळमळ असते की सारखं देव कधी भेटेल, देव कधी भेटेल. तुम्ही बघा, मुमुक्षु अवस्थेला प्राप्त झालेला मनुष्य जर एखादा असेल.
मारू.
वा, ही जी अंतःकरणामध्ये तळमळ आहे, देव भेटावा आणि अवस्था असते ही. तुम्ही बघा की साधू संतांना सामान्य माणूस जरी भेटला तरी ते काय म्हणतात? देव भेटेल का, माझ्यावर साधू कृपा करेल का, संत कृपा करतील का, मला देव भेटेल का, भेटेल तर कधी भेटेल, एवढंच. काही ऐसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा, ही मुमुक्ष अवस्था आहे. म्हणजे संतांना सामान्य माणूस भेटला तरी ते देव आणि संत या सोडून काही बोलत नाही, मुमुक्ष अवस्था. आणि तुमच्या आमच्या सामान्य माणसाला देव जरी भेटला, चुकून भेटणार नाही पण भेटला तर आपण देवाला विचारू सध्या बटाट्याचा भाव, कांद्याचा भाव. कारण आपल्या डोक्यात काय असतं, जे आपल्या डोक्यात असतं तेच आपण. आमच्या गुरु महाराज फार गमतीनं म्हणायचे बरं का, आपल्याकडे ते खुलताबादला जवळ ते वरती डोंगरावर कोणत्या देवीचं मंदिर आहे? हा, मला वाटलंच होतं तुम्ही म्हैसमाळ म्हणा.
महेश.
म्हैसमाळ नाही, ते महेश माळ आहे. आपल्या डोक्यातच म्हशी, त्याच्यामुळं आपण त्याचं म्हैसमाळ केलं. मला एवढंच सांगायचं होतं, जे आपल्या डोक्यात असतं तेच आपण करतो. काय आहे जे आपल्या अंतःकरणात असतं, म्हणून नेहमी अंतःकरणामध्ये उच्च बोध प्राप्त व्हावा, उच्च अवस्था प्राप्त व्हावी, असं मला एवढंच सांगायचं आहे.